खुशी खुशीनं आम्ही मित्रमंडळी निघालो होतो पार्टी करायला जाण्यासाठी. इथे एवढे ट्रॅक्टर उभे होते ना, इथे काय विषय झाला पुढे जर तुम्हाला पाहिजे असेल तर ब्लॉग शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा लाडका Rutik Nadarkar. आम्हाला जायचं होतं पार्टीला, कारण की आपले मित्र समोर गेले तर मी चाललो होतो एकटा मागून गाडी घेऊन आपली स्प्लेंडर. आपले मित्रमंडळीने इकडे पाहत होतो का इकडे भाजी पण वापरायला दिली होती टाकून. आपला मित्र ऋतिकदा पाहत होता भाजीचं सूप कसं झालं तर टेस्ट करून. भाजी वापरताना पण तर माझ्या तोंडाला पाणीच येत होतं. इकडे गौरव सरकडे पाहत होतो का इकडे भाजीपाला चिराचं काम दिलं होतं सरकडे. इकडे आतमध्ये व्हेजवाल्यासाठी भाजी बनवून चालली. मी म्हणलं काय भाजी होती, म्हणे काजू करी. याने काही बाहेर काम करू लागायचं तर बसले पलंगावर येऊन चिडू राहिले मोबाईल एकूण एकायचा. घेतलं टोपल्यामध्ये उक्कड लागले सगळे सगळे उक्कड खायले आणि त्यातल्या त्यात भाऊचं शेत म्हणल्यावर विशेष नाही झालं. सगळ्याच उक्कड कोण आता त्यांनी लावली ती भाजी फोडणी. आपला मित्र राहुल लागला होता लिंब कापायला, त्याला म्हणलं काप पटापट जेवायला बसायचं आपल्याला पटकन. बसलो सगळेजण जेवायला, भाऊ लागले वाढायला. भाऊला म्हणलं तुम्ही कुठे वाढता भाऊ, आहे पोरं वाढाले. आता आम्ही सगळेजण घेतो जेवण करून, तुम्ही घेतात फॉलो करून. आमचे झाले ते जेवण, आता व्हेजवाले चालू होते इकडे जेवण आतमध्ये. काकाचा नाही काय विषय झाला काय माहित, काका टाकत होते त्याच्या तोंडामध्ये वारगाळ्यान भाजी. खाल्ल्या पिल्ल्यावर आले जरा जास्त जोश आला, बैलाचे घुंगरू घेतले गळ्यामध्ये घालून करवली भांडणं. पार्टी घेऊन घरी चाललोच होतो तो उसाचे ट्रॅक्टर लय मोठे दिसले का मग एक म्हणलं शंभर टक्के इथे पुढे काही ना काही विषय झाला. थोडा पर्सनल विषय भावांनो, ते काही मी दाखवू शकत नाही तुम्हाला. चला तर भावांनो आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच धमाकेदार ब्लॉग पाहण्यासाठी तुमच्या भावाला फॉलो नक्की करा.